श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, मार्गशीर्ष गुरुवार 2025. आज 21 नोव्हेंबर, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मग या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला गुरुवारचे व्रत असतात. मग अनेक प्रश्न पडतात. फरशी पुसावी का? गुरुवारी केस धुवावे का? मार्गशीर्ष गुरुवारी पूजा कधी मांडावी? याबद्दल आपण सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, अगदी व्रताचं उद्यापन, व्रतासाठी लागणारं साहित्य, कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. थोडा व्हिडिओ मोठा झाला तरी देखील बघा, आता मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच लाभेल. बघा, मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र महिना आहे. यावर्षी 21 नोव्हेंबर 2025 ते 20 डिसेंबर 2025 पर्यंत मार्गशीर्ष महिना आलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूंची सेवा करणं, दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं. या मार्गशीर्ष महिन्यातही सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता मार्गशीर्ष गुरुवार व्रत करणार असाल तुम्ही किंवा नसाल तरीही मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टीचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. आता मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीचा अत्यंत प्रिय आणि शुभ महिना आहे. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार येणारं प्रत्येक महिला, कुमारिका, पुरुष हे व्रत करतात, कारण की घरात सुख, शांती, समाधान लाभावं, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा. आता पहिल्या गुरुवारी सकाळी स्वच्छ स्नान करायचं, वस्त्र स्वच्छ परिधान करायचे. 4 गुरुवारचं व्रत अत्यंत श्रेष्ठ मानलेलं आहे. आता व्रत करताना कोणती काळजी घ्यायची? बुधवारीच आंघोळ करून केस धुवायचे, घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची. गुरुवारी केस धुणं, कपडे धुणं, मोठी साफसफाई करणं टाळायचं. मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण पूर्णपणे टाळायचा. सात्विक, हलकं आणि शुद्ध अन्न घ्यायचं. सकाळी लवकर उठून सूर्यनारायणाला नमस्कार करायचा, देवघर स्वच्छ करून तुळशीची पूजा करायची आणि त्यानंतर आता पूजा कशी मांडायची? साहित्य व मांडणी. स्वच्छ जागा निवडा आणि लाल कापड असेल तर किंवा पिवळं घेतलं, केशरी घेतलं तरी देखील चालेल. एक तांब्याचा, देवपूजेचा तांब्या घ्यायचा, कलशावर स्वास्तिक काढायचं, त्यात शुद्ध पाणी भरायचं, नारळ, दुर्वा, सुपारी, नैवेद्य, फळ, गूळ, दूध, बेसन व तूप ठेवा. दीप, अगरबत्ती, फुले, अक्षदा आणि कुंकू तयार ठेवायचं. पूजाविधी. सकाळी शुद्ध जल आणून पूजा करून घ्यायची. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ठेवा. पंचोपचार पूजा करा. कलश पूजन हा मुख्य भाग. महालक्ष्मी अष्टकम, विष्णू सहस्त्रनाम, गुरुचरित्र किंवा गीता पठण करा.
आरती करून प्रसाद अर्पण करा. आणि उपवासाचे नियम: उपवासात दूध, मध, तुळशी गूळ, फळ रस किंवा साबुदाणा, राजगिरा पदार्थ घेऊ शकता. सात्विक आहारच घ्या. रात्री प्रसाद तयार करून देवाला अर्पण करा आणि नंतर कुटुंबासोबत सेवन करा. व्रताचा अर्थ आणि उद्यापन: संपूर्ण 4 गुरुवार व्रत पूर्ण झाल्यावर शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. लक्ष्मीपूजन, दीपदान, कथा पठन, महालक्ष्मी स्तोत्र, गुरुचरित्र वाचन, प्रसाद वितरण, व्रत पूर्ण. उद्यापन केले की लक्ष्मी मातेची कृपा घरात स्थिर राहते. पूजेसाठी साहित्य: कलश, तांब्या, पितळ, माती, लाल कपडा, स्वास्तिक, टिळा, नारळ, सुपारी, दुर्वा, फळ, केळी, सफरचंद, तूप, गूळ, बेसन, तुळशीची पानं, फुले, जास्वंद, गुलाब, दीपक, अगरबत्ती, अक्षदा, शुद्ध पाणी, प्रसादासाठी दूध, साखर. आणि बघा, पूजेच्या वेळी शांत, भक्तिपूर्ण, सकारात्मक विचारानं करा. घरात कोणीही भांडण, तणाव किंवा वाद नसावेत. मार्गशीर्षचे व्रत म्हणजे शांतता, श्रद्धा आणि लक्ष्मीचे स्वागत. मार्गशीर्ष महिन्यात या आपल्याला चुका करायच्या नाहीत. मांसाहार व तामसिक आहार, कांदा, लसूण, जड तामसिक पदार्थ टाळा. सात्विक आहार घेतल्यास लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद होतो. गुरुवारी मोठी साफसफाई, या दिवशी झाडू मारणं, पोछा लावणं, कपडे धुणं, केस धुणं टाळा. बुधवारीच सर्व करून घ्या. केस धुवा, फरशी पुसा, साफसफाई, मोठे कपडे धुणं. ताणतणाव, वाद घरात करू नका. गुरुवारी शांतता ठेवा, नकारात्मक टाळा आणि या गोष्टींचा त्याग करा. इतरांच्या घरचे अन्न खाऊ नका. गुरुवारी बाहेर खाणं किंवा इतरांच्या घरी जेवण करणं टाळा. घरच्या प्रसादानेच दिवस पार पाडावा. पैसे उधार देऊ नका, सोनं विकू नका. गुरुवार हा गुरु आणि लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी उधारी पैसे देणं, सोनं विकणं, मोठे व्यवहार अशुभ. आता आज आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी सर्वात शुभ, सर्वात प्रभावी अशा जय देवी जय देवी महालक्ष्मी देवी या आरतीचा महिमा जाणून घेणार आहोत. मार्गशीर्षचा महिना हा स्वतः लक्ष्मी मातेला प्रिय आणि या महिन्यातल्या गुरुवारी महालक्ष्मीची आरती केली तर घरातील दारिद्र्य, तणाव आणि वाईट ऊर्जा दूर जाते म्हणतात. त्यातही ही आरती सकाळी किंवा संध्याकाळी दीप लावून म्हटली की माता अतिशय प्रसन्न होते. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी ही आरती घेताना घरात एक दीप आणि एक अगरबत्ती एवढीच व्यवस्था बस झाली. मातेला श्रीफळ अर्पण करा आणि एक फूल अर्पण करा. आरती कमी जास्त म्हणाली तरी देखील चालेल, पण आपली श्रद्धा, भाव बघा देवीला कळतो आपला. महालक्ष्मी मार्गशीर्षच्या गुरुवारी ही आरती रोज म्हणा, घरात लक्ष्मीचा वास वाढतो. घरातील दारिद्र्य, नकारात्मकता, जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि कुटुंबात शांतता येते. मार्गशीर्ष महिना म्हणजे भक्ती, शांती आणि लक्ष्मी मातेचा म्हणजे एक आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा हा महिना आहे. नियमाचं पालन करा, चुका होऊ देऊ नका. घरात सुख, शांतता, समाधान येईल. तसेच बघा, आपण हे व्रत जे करत आहोत ते नियमाने केलं, अगदी योग्य पद्धतीने केलं तर आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येतात त्या नक्कीच दूर होतील. असे हे प्रभावशाली माता लक्ष्मीचे मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत केले जाते. अगदी बघा, आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्याच गुरुवारी मासिक पाळीची अडचण आली, सुतक आहे, तुम्ही बाहेर गावी आहात, तर तुम्ही पुढच्या महिन्यातील गुरुवारी जरी व्रत उद्यापन केलं तरी देखील चालतं, काहीच अडचण नाही. अशा प्रकारे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रताबद्दलचे नियम, कोणत्या चुका होऊ द्यायच्या नाहीत, सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.